पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे माजी पंतप्रधान imran Khan यांचं नेमकं काय झालं, ते जिवंत आहेत किंवा त्यांचा मृत्यू झालाय किंवा त्यांची हत्या केली गेलेली आहे किंवा त्यांना कुठेतरी वेगळ्या ठिकाणी लपवून ठेवलंय, हे अजूनपर्यंत कुणालाही समजलेलं नाही. ही गोष्ट ताजी असतानाच आता इथं आणखीन एक नवीन गोष्ट पाकिस्तानमध्ये घडते आहे, ती म्हणजे पाकिस्तानचे जे सध्याचे पंतप्रधान आहेत शहबाज शरीफ, हे शहबाज शरीफ देखील सध्या पाकिस्तानमधनं मिसिंग आहेत. मिसिंग म्हणजे असं नाही की ते मुद्दाम अशा ठिकाणी जाऊन लपलेत जिथं त्यांचा पत्ता कोणालाच माहिती नाही, पण ते मिसिंग आहेत म्हणजे ते पाकिस्तानमध्ये यायला तयार नाहीत. म्हणजे त्यांना पाकिस्तानमध्ये आल्यानंतर आपल्याबरोबर काहीतरी होईल याची भीती वाटते की आपल्याला काहीतरी आल्यानंतर करावं लागेल याची भीती वाटते. आणि ती वाटण्याचं कारण आहे त्या पाकिस्तानच्या सरकारनं जे 27वी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट पास केलेली आहे, त्यामुळं आसिम मुनीर जो पाकिस्तानचा आर्मी चीफ आहे, नंतर त्याला फील्ड मार्शल करण्यात आलं, तो आसिम मुनीर आता इतका पॉवरफुल झालाय की शाहबाज शरीफला परत आल्यानंतर आसिम मुनीरला इलेव्हेट करण्यासाठी म्हणजे वरच्या पदावर चढवण्यासाठी सही करावी लागणार आहे, जी करायला शहबाज शरीफ तयार नाही. नक्की पाकिस्तानमध्ये काय चाललंय, हा सगळा ड्रामा काय आहे ते समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. हे बघा, पाकिस्ताननं रिसेंटली म्हणजे मागच्या काही दिवसांपूर्वी 27वी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट पास केली. या अमेंडमेंटचा उद्देश असा होता की पाकिस्तान आर्मी ऍक्टमध्ये थोडासा चेंज करायचा आणि पाकिस्तानमध्ये एक नवीन पोस्ट क्रिएट करायची. अर्थात ही पोस्ट कुणासाठी क्रिएट केली जाते, ती केली जाते आसिम मुनीरसाठी. कारण पाकिस्तानमधल्या लोकांचं आणि तिथल्या सरकारचं देखील असं मत झालंय की आसिम मुनीर हा अतिशय पॉवरफुल आणि असा माणूस आहे ज्याच्यामुळं पाकिस्तानला वजन प्राप्त होते. त्यामुळे आसिम मुनीरची जी army staff, chief of army staff म्हणून जी मुदत आहे ती खरं तर 29 नोव्हेंबरला संपलेली आहे. 3 वर्षाची मुदत असते कुठल्याही पाकिस्तानच्या आर्मी चीफची आणि आर्मी चीफची ती मुदत 29 नोव्हेंबरला संपलेली आहे. त्यामुळे आता एकतर आसिम मुनीर रिटायर होऊन घरी बसायला पाहिजे किंवा आसिम मुनीरला दुसरं कुठलं तरी पद दिलं पाहिजे. आणि पाकिस्तान सरकार आसिम मुनीरला एक नवीन पद देते, ते पद म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस म्हणजे CDF. आता हे CDFचं जे पद आहे ते इतकं पॉवरफुल पाकिस्ताननं करून ठेवलंय की त्याला ना न्यायालयात प्रश्न विचारता येतो, ना सरकार त्याला काही करू शकतं, ना त्याला कोणी अटक करू शकतं, ना त्याला कोणी क्वेश्चन करू शकतं. इतका पॉवरफुल माणूस हा आसिम मुनीर इथून भविष्यात असणार आहे. पण आसिम मुनीरची चीफ ऑफ आर्मी स्टाफ म्हणून जी मुदत आहे ती जरी संपली असली तरी आसिम मुनीरची CDF म्हणून जी नेमणूक होणार आहे किंवा झालेली आहे ती पुढच्या 5 वर्षांसाठी असणार आहे. म्हणजे आसिम मुनीर हा पाकिस्तानचा जवळजवळ सर्वेसर्वा होणार आहे पुढच्या 5 वर्षांसाठी. पण त्याच्यासाठी एक नोटिफिकेशन सरकारनं काढायला पाहिजे, त्याच्यासाठी त्या नोटिफिकेशनवर पाकिस्तानच्या पंतप्रधानानं सही करायला पाहिजे आणि एक ऑर्डर पास करायला पाहिजे की आसिम मुनीर CDF झाले म्हणून.
पण हे करण्यासाठी पंतप्रधानच गायब आहेत आणि अर्थात पंतप्रधान इथं मुद्दाम गायब आहेत हे सहजपणे लक्षात येते. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी सुरुवातीपासूनच आसिम मुनीरचे अति लाड केले, कारण आसिम मुनीरनं इम्रान खानची काय हालत करून ठेवले हे शहबाज शरीफला माहिती आहे. त्यामुळे शहबाज शरीफनं सुरुवातीपासून त्याचे लाड केले. नंतर त्याला ऑपरेशन सिंदूरमध्ये पराभव झाल्यानंतर देखील आसिम मुनीरला फील्ड मार्शल केलं. म्हणजे लोकांच्या नजरेत आसिम मुनीरला हिरो करायचं काम शहबाज शरीफनंच केलं. हे सगळं झाल्यानंतर स्वतःच त्याला पॉवर द्यायला तयार झाला. अमेरिकेच्या दौऱ्यावर जवळजवळ 3 वेळा मागच्या 6 महिन्यात आसिम मुनीरला पाठवायची काही गरज नव्हती, पण स्वतः जेव्हा पाकिस्तानचे पंतप्रधान अमेरिकेला गेले त्यावेळेला सुद्धा ते आसिम मुनीरला सोबत घेऊन गेले. म्हणजे थोडक्यात ते हे सांगत होते की मी कोणी मोठा माणूस नाही आहे, मोठा माणूस आसिम मुनीर आहे. त्यामुळे आसिम मुनीर आता पॉवर सोडायला तयार नाही आणि हे जे नवीन पद CDF तयार झाले ते देखील जास्त पॉवरफुल पद असणार आहे पाकिस्तानच्या पंतप्रधानापेक्षा. मग पंतप्रधानाचा उपयोग काय? पाकिस्तानला तर अशा पद्धतीच्या पॉलिटिकल कल्चरची सवयच आहे, त्यामुळे पंतप्रधान जवळजवळ बिनकामाचा होणार आहे. आणि म्हणूनच हे पाकिस्तानचे जे पंतप्रधान आहेत ते काही दिवसापूर्वी म्हणजे 29 नोव्हेंबरच्या अगोदरच बरोबर सही करायला आपल्याला लागणार आहे, त्या सही करायच्या अगोदरच गेले बहरीनला. बहरीनमधून त्यांनी आपला दौरा ठरवला लंडनला. आता लंडनला गेलेत म्हणजे लंडनमधून ते कधी परत येणार आहेत हे आता माहिती नाही. 29 तारखेला या चीफ ऑफ आर्मी स्टाफची मुदत तर संपलेली आहे, नवीन CDF तर तयार झालेला नाही. मग पाकिस्तानच्या आर्मीचा आता प्रमुख कोण आहे माहिती नाही, पाकिस्तानचे न्यूक्लिअर कमांड कोणाकडे आहे माहिती नाही, पाकिस्तानमध्ये सध्या चाललंय काय हे माहिती नाही. शहबाज शरीफला आता एवढं वाटतंय की आपण जर या नोटिफिकेशनवर सही केली आणि आसिम मुनीरला एक मोठं भूत म्हणून आपल्या डोक्यावर बसवलं तर भविष्यातला प्रत्येक माणूस आपल्याला शिव्या देईल ते देईल, त्याशिवाय पाकिस्तानमध्ये रस्त्या रस्त्यावर जे आंदोलन सध्या होतंय ते आंदोलन अजून जोरात चिघळेल आणि त्याला सर्वस्वी आपण जबाबदार आहोत असं म्हटलं जाईल आणि ते तो टाळायचा प्रयत्न करतोय. शहबाज शरीफ एक स्वतःची ऑबिच्युअरी लिहितोय असा त्याचा अर्थ होणार आहे. त्यामुळे शहबाज शरीफ सध्या तरी लंडनमध्ये जाऊन बसले. तर आता लंडनमध्ये जाऊन बसल्यानंतर शंका येण्याचं कारण हे आहे की पाकिस्तानचे आतापर्यंत कितीतरी पंतप्रधान, पाकिस्तानचे कितीतरी राष्ट्रपती ज्या ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये अस्थिरता निर्माण झाली आणि आपल्याला धोका आहे असं त्यांना वाटायला लागलं त्या त्या वेळेला ते दुबईमध्ये तरी जाऊन लपतात किंवा लंडनमध्ये जाऊन लपतात. त्यामुळे खरोखर आता शहबाज शरीफ परत येणार आहे की नाही हा पहिला प्रश्न आहे. आणि जरी परत आले तर त्यांना सही करायची तरी चुकलेली नाही, म्हणजे ती त्यांना करावीच लागणार आहे, त्यांच्याकडे दुसरा ऑप्शन नाही, कारण त्यांनी ते बाटलीतलं भूत बाहेर काढले, आता त्यांना ते बंद करता येणार नाही. त्यामुळं पाकिस्तानची संपूर्ण सत्ता ही येणाऱ्या काळात आसिम मुनीरच्या हातात एकवटणार आहे. आर्मीची तर जाणारच आहे, त्याशिवाय इतर जी सिव्हिलियन गव्हर्नमेंट असते ती सुद्धा पाकिस्तानमध्ये अस्तित्वात राहणार नाही. पाकिस्तानचे आतापर्यंत अनेक पंतप्रधान आणि राष्ट्रपती देशाबाहेर राहिलेले आहेत ज्या ज्या वेळेला पाकिस्तानमध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे. जसं पाकिस्तानचे राष्ट्रपती इस्कंदर मिर्झा, त्यानंतर आयुब खान काही काळासाठी लंडनमध्ये होते, त्यानंतर बेनाझीर भुट्टो होत्या, नवाज शरीफ होते, आसिफ अली जरदारी होते, अनेक पंतप्रधान राष्ट्रपती परवेज मुशर्रफ होते. असे अनेक लोक परदेशात राहिलेले आहेत आणि तिथून नंतर पाकिस्तानमध्ये स्टॅबिलिटी आल्यानंतर पाकिस्तानात परतलेले आहेत. अशा गोष्टी तिथं झालेल्या आहेत. त्यामुळं नक्की काय होतंय पाकिस्तानमध्ये याच्याकडे आपलं लक्ष राहिलं पाहिजे, कारण भारताच्या दृष्टीनं अतिशय सिरियस इश्यू असणार आहे. कारण आसिम मुनीर अतिशय पॉवरफुल होणार आहे आणि आसिम मुनीर हा एक जिहादी व्यक्ती आहे, ज्यानं या अगोदर पण भारताविरुद्ध आणि भारतातल्या हिंदूंच्या विरुद्ध अतिशय विकृत अशी वक्तव्ये केलेली आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात पाकिस्तानमधल्या हिंदूंचं काय होईल हा प्रश्न आहेच. शिवाय भारताबरोबरचे संबंध अजून ताणले जातील. भारताबरोबर एखादं स्मॉल स्केल युद्ध देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण अशा पद्धतीची चिथावणीखोर वक्तव्य पाकिस्तानकडून वारंवार येत आहेत. ख्वाजा आसिफ, पाकिस्तानचे डिफेन्स मिनिस्टर, सध्या तरी असं म्हणतायत की शहबाज शरीफ लवकरच पाकिस्तानात परत येतील आणि ते साईन करतील. पण पाकिस्तानमध्ये आता 3 दिवस झाले कोणताही आर्मी चीफ नाही आहे, चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस नाही आहे, तर अशी परिस्थिती का आली? त्यांना जायच्या अगोदरच सही करता आली असती, पण ते त्यांनी का केली नाही? असे अनेक प्रश्न आहेत आणि त्यासाठी भारतानं थोडं अलर्ट राहणं गरजेचं आहे. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.